नमस्कार, Purandar Reporter मध्ये स्वागत आहे. आपण आता आहोत baramati तालुक्यातील चोपडज येथे. चोपडज ग्रामपंचायत अंतर्गत येणारी पांढरवस्ती येथे. पांढरवस्तीमध्ये अगदी मागच्या महिन्यातच पांढरवस्तीमधील एका तालुका युवक अध्यक्ष दयानंद पिसाळ यांनी पिण्याच्या पाण्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक धरणे आंदोलन पंचायत समितीसमोर केलेलं होतं. पंचायत समितीसमोर केल्यानंतर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की येथून पुढे या पांढरवस्तीला अं, रोजचे रोज पाणी सुटेल. परंतु काही महिला आपल्याकडे आलेल्या आहेत. महिला म्हणतात की आम्हाला पाणी आठ आठ दिवस अजून मिळत नाही. काय आहे नक्की अडचण, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगताल मावशी, काय अडचण आहे नक्की पाणी?
आठ आठ दिवस पाणी आम्हाला येत नाही. एक वर्ष झालं असं चाललंय, पाणी आम्हाला मिळत नाही.
बर, कशा कशामुळे म्हणजे मा खालच्या वस्तीला पाणी येतंय का?
नाही येत खालच्या वस्तीला पण पाणी येतच नाही.
मग म्हणजे
आठ दिवस सोड- सुटत नाही पाणी, येतच नाही पाणी.
हा,
रोज आम्ही कुठनं बी दोन हांडा आणायचं, चार कांडा आणायचं, कुठनं बी असं करायचं पाणी आणून स्वयंपाक पाणी, पण पाणी काय येत नाही.
किती दिवसापासून चाललंय?
ही वर्ष झालं पूर्ण चाललंय असं, एक वर्ष चाललं, पाणीच येत नाही.
अजूनही काही महिला आहेत. ताई, काय नाव आहे आपलं?
सुनीता घमंडे.
काय काय म्हणजे पाण्याची काय अडचण वाटते तुम्हाला अशी नक्की?
लई अडचण आहे या गावात पाण्याची, लई म्हणजे लईच अडचण आहे गावात पाण्याची. सकाळी माझा नवरा पाणी आणायला गेला, ते पाय त्याचा मोडूनच गेला, म्हणजे असं पिरगळला त्याचा पाय.
हं.
पण पाणी लय आम्हाला सोयच नाही भेटत पाण्याची.
तुम्ही ग्रामपंचायत मध्ये तक्रार वगैरे काय केली का?
नाही केली,
केली की तक्रार केली
का?
केली
की केली
हा,
होती, केली होती, पण ते
तक्रार केली की पाण्यात, पण येत नाही, येत नाही पाणी म्हणतात सोडू, पण म्हणा सोडत नाहीत.
बर, मग काय? हा, म्हणजे सोडतो म्हणतात पण सोडत नाही का?
हा, पण येत नाही पाणी. नाही,
म्हणजे काय विचारणा केली का तुम्ही परत त्यांना की बाबा पाणी येत नाही म्हणून?
मोटराचा घोटाळा, पाईपलाईन फुटली, ही कारण दावतात, विषय कट करून टाकतात आमचा, एवढंच.
हा, हा. काही महिला आहेत अजून. ताई, काय नाव आपलं आणि काय पाण्याची परिस्थिती, काय अडचण?
वनिता प्रशांत नवले.
हा, काय अडचण आहे ते?
पाण्याची लय मोठी अडचण आहे.
हा,
पाणी सुटतच नाही. आठ आठ दिवस म्हटलं तरी पाणी सुटत नाही.
साधारण या वस्तीला आपली किती घर आहे टोटल की त्यांना पाणी येत नाही म्हणून?
पाणी अं, स- भ- पंचवीस घर आहेत, पाणीच येत नाही.
बर, येत नाही. मग आलं तर समजा किती दिवसांनी पाणी येतं तुम्हाला?
आलं तर अं, असं आठ आठ दिवसांनी येत आहे आणि ती बी दहा पंधरा मिनिटात सुटतं. जास्त भरपूर पाणीच येत नाही.
म्हणजे मग ग्रामपंचायतीच्या विहिरीला पाणी नाही म्हणून पाणी मिळत नाही का? काय अडचण काय नक्की?
ती नक्की काय अडचण आहे तेच सांगत नाही कोण.
होय का?
कळतच नाही ते अडचण काय
हा?
काय प्रॉब्लेम आहे तेच सांगत नाही.
आहे काय ते कळतच नाही. घडीत सांगताय मोटर बिघडली, घडीत सांगताय पाईप तुटला, मग काय करायचं?
हा.
कुणाचं खरं मानायचं? गिरात पंचायतमध्ये पण गेले होते
कोण काय ते काही खरं सांगतच
हा.
आणि त्यांना रिपोर्ट पण आम्ही दिली की आम्हाला पाणी नाही,
नाही.
इकाचं इकाचं
हा.
पाणी नाही, तरी ते ऐकतच नाही आमची.
आणून पाणी आंघोळ्या करतोय आम्ही,
हा.
मग काय सांगायचं?
काय म्हणलं मावशी तुम्ही?
इकाचं पाणी आणून आंघोळ्या करतोय, इकाचं पाणी आणून स्वयंपाक प्यायला बी तीच पाणी, इकाचं दहा रुपये वीस रुपयाचं कॅट आणतोय.
हा,
गरीब आम्हाला खायला अन्न नाही, पण आम्ही गरीब इकाचं पाणी आणतोय,
मग ते विकतचं पाणी तुम्ही कुठून आणता?
वाकीतनं चोपडच वरून आणतो, ते बी आणायचं सायकलीवर
बर, हा
वीस रुपयाचा एक कॅन्ड आणावा लागतो
आणि ते करायचं वापरायचं,
हा, पिण्याच्या पाण्यासाठी.
रोज, वीस रुपयाचा एक कॅन्ड पिण्याचं पाणी.
त्यातच स्वयंपाक करायचा, आंघोळ त्यातच करायची.
हा, हा.
मग आता काही इलाज नाही, बिना आंघोळीची राहू शकत नाही ना, मग आणायचं आणि करायची.
नाही, बरोबर.
अजूनही काही महिला आहेत, काय सांगताल अं, काय नक्की अं, म्हणजे ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीला पाणी नाही का दुसरं काय काय अडचण काय अशी येते की आठ आठ दिवस तुम्हाला पाणी सुटत नाही?
सुटतच नाही पाणी. पाणी भरपूर आहे विहिरीला, पण सुटत नाही, सोडत नाहीत पाणी.
होय का?
हम्म.
काय सांगताल बाबा, सांगताल मावशी, काय नाव आहे आपलं आणि काय पाण्याची परिस्थिती काय आहे तुमच्या पांढर वस्तीवरती आता?
निर्मला गायकवाड. पाणीच येत नाही आठ आठ दिवस.
हां.
दहा पंधरा मिनिटं सुटलं की लगेच जातं पाणी.
मग तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सरपंचांच्याकडे वगैरे तक्रार वगैरे काय केली का?
मग सगळे तक्रार केली की सगळीकडे तक्रार ही केली, पण म्हणतात पाईप ही तुटला, काय झालं, घोटाळा झाला काय, मग काय सांगायचं.
हां हां हां. किती दिवसापासून नाही असं?
जवळजवळ आता दहा दोन महिने झाले असं जास्त करून, तसं तर आधीपासूनच नाही, पण एवढ्या महिना दोन महिन्यात जास्तच म्हणजे हा.
हां. जास्त. काय सांगताल तुम्ही, अं, की साधारण किती दिवसापासून पाण्याची अडचण आहे?
बरेच दिवस झाले, वर्ष सहा महिने झाले.
होय.
हम्म.
काय सांगताल बाबा, पाण्याची मोठी अडचण आहे तुमच्या पांढर वस्तीवरती, कशामुळे हे होऊ शकत असेल? महिलांना काही सांगता येत नाही का? का तुम्हाला काय सांगता येतील का? ग- पा- पाण्याची परिस्थिती म्हणजे विहिरीला पाणी नाही का, पाईपलाईनचा काय प्रॉब्लेम आहे का, टाकीचा काय प्रॉब्लेम आहे, काय नक्की अडचण आहे?
या चोपडज गावात आहे ना, साधारण दादानी तीन स्कीमा दिल्या पांढरवस्तीसाठी, परंतु पहिली स्कीम बंद पडली म्हणून दुसरी दिली, दुसरीला काय अडचण आली म्हणून तिसरी वाडीसाठी म्हणून दिली, त्यातून पाणी येतंय.
हां. बर. बर. हां.
परंतु नक्की आता विहीर तर कॅनलच्या कडेला आहे पाण्याची, परंतु नक्की शासकीय कर्मचारी नक्की काय करतात, कोण त्याच्याकडून बेदखलच घेतात, लक्षच नाही त्यांचं.
बर. हं. हं. हं.
ग्रामसेवक तक्रार केली ती म्हणतात पाणी येतंय, उद्या येईल परवा येईल, कधी मोटरचा घोटाळा असतो, कधी पाईपलाईन तुटलेली असती, चार चार आठ आठ दिवस कोणी बघतच नाही. पाणी वर्षभर असं हालत चालले त्या लोकांचं. आणि मी शेतकरी माणूस आहे, माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, आपलं रानातून नडलं तर आपलं केंड फेंड टाकायची, बेलर भरायचा, ते घेऊन येतोय.
बर. हं. हं.
पण ह्यातली जी म्हणजे बेघर आहेत, ज्यांना आसराच नाही, अशा लोकांचं पाण्याचं भरपूर हाल होतं.
हं. हं. साधारण किती कुटुंब इथं बेघर आहेत?
साधारण असतील की तरी एक वीस बावीस कुटुंब आहेत तशी, नाही तर बाकी सगळ्यांनी कुणी पाणी कुठून आणलंय, कुणी काय केलंय, कसं सुविधा उपलब्ध आहेत ना, त्याच्यामुळं दखलच घेतल्या जात नाही.
बर. हं. हं.
कारण विषय असा होतोय की ह्या आमच्या पंचायत बॉडीचा आठ आणि पंधरा दिवसाला सरपंच बदलतोय, त्याच्यामुळं गोरगरिबाचं मोठं हाल होतात पाण्या वाचणं,
बर. तुम्ही आता बोलताना सांगितलं की दादांनी अं, उपमुख्यमंत्री आहेत आता आणि त्यांनी तीन स्कीमा राबवल्यात, पण तरी सुद्धा तुम्हाला पाण्याची अडचण येते, काय काय नक्की प्रॉब्लेम?
पाण्याची अडचण. काय ही काय असे जे सरपंच म्हणा, आता बघा कुठल्या सरपंचाकडे भांडू शकतो, कारण आठ आणि पंधरा दिवसात जर सरपंच बदलत असेल नक्की काय केलं पाहिजे आपण, कोणाकडे तक्रार नेली पाहिजे?
बर.
ग्रामसेवक बाईकडे गेलं तर ते म्हणणार बघू चाललंय, सरपंचाने म्हणायची बदली झाले बघू चार दिवसांनी, बघू आठ दिवसांनी, अगं अशीच परिस्थिती चालली आमची.
हं. हं.
त्याच्यामुळे दखलच कोणी घेत नाही. पाणी तर कॅनलच्या साईडला विहीर आहे, कॅनल शेजारीच विहीर आहे, आता पाणी भरपूर आहे तरी सुद्धा पाणी भरपूर मिळत नाही लोकांना.
हं. बर. हं.
काय स हा?
उन्हाळ्यात ठीक होतं पण पावसाळ्यात पण तेच हाल चालल्यात.
काय?
उन्हाळ्यात ठीक होतं पण पावसाळ्यात पण तेच हाल चालल्यात. ग- ज्याच्याकडे शेती आहे, शेतकरी आहे, त्यांना आहे घरचं पाणी, आम्ही काय करायचं?
बरोबर.
असं आहे ना. पाण्याचे लय हाल होतात.
काय सांगताल बाबा आपण, अं, इथं पांढर वस्तीवरती पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली दिसतीये. तुम्हीच या ठिकाणी राहतात, तुम्हाला काय वाटतंय, काय नक्की अडचण असू शकते?
आता गेला एक वर्षभरापासून मी पाहतोय की मी म्हणजे अगोदरही म्हणजे जास्त सरपंच बदलतात न बदलतात हा विषय नाहीये, पण पहिल्यापासूनच जो पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय आणि वैयक्तिक आमच्या अं, जी आळी आहे वीस बावीस कुटुंब आहेत त्यांना तर दुसरा कुठला पर्याय नाही पाण्याचा.
हं. बर.
एकतर पाणी विकत आणणं किंवा दुसऱ्याच्या इथं पाण्याला गेलं दोन तीन कॅन्ड घेऊन तर ते स्वतः डायरेक्ट म्हणतात की आमच्या इथं पाण्याला यायचं नाही.
हं.
तर आम्ही पाणी नेमकं आणायचं कुठून? ते एक तर विकतच आणावं लागतं, इकडे तिकडे तर जाऊ शकत नाही.
हं. हं.
गेलं की सरळ माणूस म्हणतो की तुम्ही इथं पाण्याला पाण्याला यायचं नाही. मग आम्ही अं, जाब विचारायला ग्रामपंचायतला गेलं की ग- ग्रामपंचायत म्हणजे ह्या बोटावली त्या बोटावर फक्त करतात की हे प्रॉ- हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, पाय फुटली, मोटरचा मोटरचा घोटाळा आहे किंवा डॅमचं काम चाललंय म्हणून विहिरीत पाणी येईना किंवा अं, सोडतो आज सोडतो उद्या सोडतो अशीच कारणं देऊन हे करतात.
बर.
आणि जो पा अं, ज्या- ज्यावेळेस पाणी येतं दहा ते पंधरा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात कुठलं भांडं भरल? एक दोन तीन हांडे भरले की संपला विषय. मग नेमकं आता समजा आमच्यासारख्या गरीब कुटुंबाने न- दोन तीन शेळ्या एखादी गाय पाळली तर त्याला पाणी कुठून आणायचं? नाही आणू शकत.
बरोबर.
त्यामुळं आमची अं, कळकळीची जी विनंती आहे, ग्रामपंचायतने आमची दखल घ्यावी आणि काहीतरी ठोस पर्याय आम्हाला करून द्यावा आणि पाण्याची अडचण आमची दूर करावी.
ग्रामपंचायतीने आमची दखल घ्यावी, आमच्या पाण्याची सोय करावी असं या ग्रामस्थाचं म्हणणं येते. बाबा नमस्ते. अं, आत्ता मागची मागच्या महिन्यातच येथील तालुका अध्यक्ष आहेत अं, बहुजन समाज पार्टीच्या तालुकाध्यक्षांनी उपोषण केलं होतं, एक लाक्षणिक अं, उपोषण पंचायत समितीसमोर धरलं होतं. त्यावेळेस पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की पाणी पुरवठा सुरळीत होईल. तिथून पुढे देखील पाणी पुरवठा सुरळीत झालेला नाही. त्याबद्दल काय वाटतं?
आता बघा, घ्या, आम्ही पंचायत समिती तालुका अध्यक्ष होते ना ते बहुजन समाज पार्टी, तिथं गेलो आम्ही.
हम्म. हम्म.
तिथे गेल्याच्या नंतर आज धरणे आंदोलन धरले, बाबा आम आम्हाला खरं खरंच वंचित हे गरिबांची अं, पाण्यापासून अडचण आहे मोठी, मग तुम्ही <clears throat> ह्यासाठी आम्ही धरणे आंदोलन करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी काय केलं की थोडं तात्पुरतं आपल्याला कसं तरी सांगितलं की तुम्हाला पाण्याची अडचण येणार नाही, आम्ही तुम्ही आंदोलन इथंच थांबवा आणि असं म्हणून त्यांनी तिथंच आंदोलन थांबवलं आणि आम्हाला एक एकच दिवस पाणी सोडलं, तिथनं पुढे दखलच घेतली गेली नाही.
हम्म.
परत सरपंच आले, असं करू तसं करू अमकं करू तमकं करू, अशी उडवडूची उत्तरं देतात अजूनपर्यंत. पण खरं खरंच अशी अडचण आहे की गरिबांचं लय हाल चालल्यात पाण्यावाचून. आणि मग ह्यासाठी आम्ही ते वारंवार त्यांना सूचना देतोय की ग्रामपंचायतमध्ये जातोय, त्या ह्या पंचायत समितीमध्ये जातोय, पण दखलच कोण घेत नाही, नुसती उडवाउडवीची उत्तरं देतात.
काय मागणं काय आहे मग आपलं?
आता मागणं फक्त एवढंच की गरिबांचा हाल होऊ नयेत, पाणी व्यवस्थित प- पुरवठा व्हावा, एवढीच मागणी आहे.
गरिबांचा हाल करू नका, पाणी पुरवठा सुरळीत करा, अशी येथील पांढरवस्तीवरील ग्रामस्थांची मागणी होत आहे. ज्या ठिकाणी पंच ग्रा पंचायत समितीच्या समोर ज्या ठिकाणी उपोषण करण्यात आलं होतं ते तालुकाध्यक्ष दयानंद पिसाळ ते आपल्या बरोबर आहेत. नमस्कार, काय सांगताल?
नमस्कार.
आपण उपोषणाला बसला होता, आपल्याला आश्वासन मिळालं होतं, परंतु आता देखील आता ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आम्हाला पाणी पुरवठा किंवा पाणी आम्हाला व्यवस्थित मिळत नाही.
मी बहुजन समाज पार्टी baramati तालुका अध्यक्ष दयानंद पिसाळ. गेली वर्ष दोन वर्षापासून हा पाण्याचा विषय चाललेला आहे. मी अ, ग्रामपंचायत असो, तालुका पंचायत असो, गेली वर्षभर झालं मी यांच्याकडे पाठपुरावा करतोय. ह्यांनी उडवा उडवीची सतत उत्तरं दिली. अगदी ग्रामपंचायत अ, स्तरावर कर्मचारी असोत, अधिकारी असोत, पदाधिकारी असोत, पंचायत समितीत मी बी डी ओ साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे ह्या विषयासाठी. अगदी तसं मला कंटाळा आला अर्ज देण्याचा म्हणून व्हॉट्सअपवरून मी बी डी ओ साहेबांना अर्ज दिलेले आहेत. शेवटी तसा उपयोग होत नाही म्हणून आमचे नेते आदरणीय काळूरामजी चौधरी साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव, यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एकवीस पाच दोन हजार पंचवीसला पंचायत समितीसमोर जे मी आंदोलन केलं, त्या आंदोलनाच्या वेळी अ, तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत, विस्तार अधिकारी असो, सहाय्यक बी डी ओ साहेब असो, अ, प्रमुख बी डी ओ साहेब असो, ह्यांनी मला लेखी आश्वासन दिलं त्यावेळेस की आता इथून पुढे पाण्याची अडचण होणार नाही म्हणून. परंतु तिथनं आल्याच्या नंतर पुन्हा तीच परिस्थिती झाल्यावर पुन्हा मी आठवड्याने भेटलो, पुन्हा आठवड्याने भेटलो, पुन्हा आता गेल्या आठवड्यात भेटलो. तर बी डी ओ साहेबांचं मत असं आलं मला की खरंच पाण्याची कोणाची अडचण असेल त्यांची नावं आमच्याकडे द्या, आमचे अधिकारी घराघरात पाठवतो आणि घराघरात चौकशी करतो. म्हणजे बी डी ओ साहेबांचा आमच्यावरती विश्वास नाही. आम्ही बाबासाहेबांची मुवमेंट चालवतो, राष्ट्रीय पार्टीचं काम करतो. आम्ही लांडी लबाडी आणि राजकारणासाठी हा विषय लावून धरलेला नसून खरंच भूमिहीन आणि बेघर आणि अल्पभूधारक जे लोक आहेत त्यांची खरंच पाण्याची परि अडचण आहे. आणि परिस्थिती अशीही निर्माण होते दबावापोटी काही लोक इथं पुढे येत नाहीत, ज्या त्यांच्या अडचणी आहेत ते मांडत नाहीत. ज्या वेळेस मी सह्या घेऊन पंचायत समितीला दिल्या त्यावेळेस ज्यांनी सह्या दिल्या त्या लोकांनाही पंचायत ग्रामपंचायत स्तरावरून दबावण्यात आलं होतं. अशी परिस्थिती इथं आहे म्हणून लोक दबत्यात, पुढे येत नाहीत. तरी पाण्याची अडचण आज म्हणजे पाण्यासाठी मोठ्या संकटाचा सामना लोकांना करावा लागतोय. याच्यामध्ये ग्रामपंचायतनी आणि तालुका पंचायतीने लक्ष घालावं. आणि या माध्यमातून मी बी डी ओ साहेबांना सांगू इच्छितो, बी डी ओ साहेब भूमिहीनांचं, बेघरवा बेघरवाल्यांचा आणि ह्या जे आम्ही बाबासाहेबांच्या मुवमेंटचं काम करतोय, विचार बहुजन समाजाच्या बहुजन महापुरुषांच्या विचारधारेचं काम करतोय, तुम्ही आमच्या विचारांचा आणि आमचा अंत बघू नका. तुम्ही स्वतः लक्ष घाला बी डी ओ साहेब, तुमचं काम आहे.
लक्ष घालणं. तुम्ही आतापर्यंत एवढ्या तक्रारी आल्या, तुम्ही चोपडजला भेट दिलेली नाही. जे विस्तार अधिकारी आहेत ते मला म्हणले होते की आम्ही भेट देऊ म्हणून, त्यांनी भेट दिलेली नाही, टाळाटाळ केली जाते. ग्रामपंचायत लेवलला बोलण्याची सोय राहिलेली नाही, फक्त आरोप प्रत्यारोप केले जातात. तालुका पंचायतीने लक्ष घालावं आणि लक्ष घालून ह्या गोरगरिबांच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा, अन्यथा या समाजाला आणि पार्टीला घेऊन पुन्हाही न्याय मिळेपर्यंत पंचायत समिती समोर उठणार नाही. बीडीओ साहेब अजून एकदा इशारा देतोय की आपण याची जाणीवपूर्वक दखल घ्यावी, ही विनंती आहे बीडीओ साहेबांना माझी.
पाणी पुरवठा सुरळीत करा. हे जे पंधरा वीस घरं आहेत त्यांना पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे, नाहीतर पुन्हा एकदा पंचायत समितीसमोर आम्ही कुटुंबासहित उपोषण करणार आहोत, असा इशारा यांनी दिलेला आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, baramati, चोपडज.